घरातला गणपती करतो तर आहे. गणपती उत्सव ज्यांच्या ज्यांच्या घरात होतो महत्वाचे आहेत. परंतु एनबीटी मध्ये मला असं नाही लक्षात आलं की पुण्यामधल्या शाळांची स्पर्धा लावली झाली, सगळ्या मोठ्या लोकांना संधी दिली आहे. मग ते मोठे मोठे कोण कोटेड आहे. जसं महिला या ठिकाणी आहेत, घरात दिलेल्या पगार तेवढ्यातच खर्च करतो आपण, म्हणून ते म्हणून आपलं घर पुढे जातं. त्यामुळे हा ग्रंथ महोत्सव महाराष्ट्रातला एकही ग्रंथ महोत्सव टिकला नाही. कोल्हापूरला चालू झाला आणि नावं मी घेत नाही शहराची वेगवेगळ्या, परंतु एका ठिकाणीही ग्रंथ महोत्सव टिकला नाही. हा टिकला फक्त इथं. म्हणून या टिकलेल्या ग्रंथ महोत्सवात सगळ्यांनी टाळ्या वाजवायची मुद्दाम विनंती करतो. कारण ही मंडळी सगळी दोन दोन तीन तीन महिने स्वकष्टाने अतिशय परिश्रमपूर्वक काम घेत आहेत. मला पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे, अं, म्हणजे मी साहित्य संमेलन घेतलं होतं एकोणीसशे त्र्याण्णव साली, नव्वद साली नाट्य संमेलन घेतलं होतं आणि त्र्याण्णव साली साहित्य संमेलन घेतलं होतं. आणि भारत शासने हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे काय झाले, अध्यक्ष झाले. म्हणून एक पुण्यात मी एक वेगळा प्रयोग केला. काय केला तर का त्यांच्या कथा, त्यांची कादंबरी, त्यांचा अनुवाद, त्यांचा आणि वेगवेगळ्या गोष्टी ह्याच्यावर एक पुस्तक काढलं, त्यांचं नाटक, आणि दिवसभर एक चर्चासत्र घेतलं आणि त्यांचं पुस्तक तयार केलं. त्याला या संस्कृती प्रकाशनाच्या सुनीताराजे पवारांनी आम्हाला विशेष मदत केली. आणि मी ते सगळं झालं, मी बरंच बोललो, काय काय बोललो. आणि मी साताऱ्याला आल्यावरती एक पूर्व अजिंक्य म्हणून एक स्मरणिका आहे, हं कशाची, साहित्य संमेलनाची. ती वाचतो तर बघितलं भारत शासने आले होते सातारमध्ये. मला कुठं माहिती आहे, मला माहित नाहीचं कारण असं, मी फक्त संयोजकच होतो. काय करायचं, सतरंजी उचलायची, खुर्च्या उचलायच्या, पैसे गोळा करायचे, बाकी आणखीन काय करायचं. परंतु म्हणजे त्या त्या संमेलनात तर काय, एक परिसंवाद पाच ते सात टायमिंग होतं, ते पाच ते रात्री दहा पर्यंत चालला. शिवाजीराव भोसले, बाबा महाराज सातारकर, जसवंत पाठक, तो परिसर तो परिसर पुढे वर्षभर गाजत होता. संतांनी महाराष्ट्र बुडवला का जगवला असा तो प्रश्नचिन्हाचा परिसंवाद होता आणि तो गाजला. पण मला भारत शासने आले होते माहीतच नाही. म्हणजे याचा अर्थ मी किती कच्चा होतो. मी मुला मुलींना सगळ्यांना एवढंच सांगतो की प्रत्येकाला लिहायला जमतं, प्रत्येकाला लिहायला तो घाबरतो, मला जमेल का, मला जमेल का. आणि आपणच आपलं लिखाण मारतो. जसं आता कराओकेचे गाण्याचे कार्यक्रम बघतो का नाही, बाथरूम सिंगर सगळे गाणी म्हणतात, सगळे म्हणतात छान. मी सुद्धा गाणं म्हणायला लागलो, आश्चर्य आहे का नाही. मी मी का सांगितलं की आपल्याला समजत नाही. तेव्हा आज इथं जेवढी जेवढी मंडळी आहेत त्यांना आवाहन करीन मी, तुम्ही लिहा, कविता लिहा, आठवणी लिहा, आईबद्दल लिहा, वडिलांबद्दल लिहा. एखाद्याचं आत्मचरित्र असतं, ते त्याचं नाही आत्मचरित्र, ते आत्मचरित्र त्याच्या पूर्ण गावाचं आहे, त्याच्या घराचं आहे, आणि त्यातल्या आठवणी त्या जागृत होत असतात. म्हणजे मला एकच आठवण मी सांगेन तुम्हाला, पुण्यामध्ये कोशकार केतकर म्हणून आहेत, त्यांचं दरवर्षी पुण्य दिवस आम्ही साहित्य संमेलन साजरं करतो.
आणि ते नेमकं माझ्याकडे आलं होतं खातं. आणि यावर्षी आम्ही ते साजरं करायला गेलो आणि मी बोललो, सगळं झालं. आणि त्या केतकर कुटुंबातला एक व्यक्ती माझ्यापाशी आली आणि ती म्हटली, मी मिलिंद केतकर, तुम्ही ती सातारचा शिऱ्या चिटणीस जो खानावळ चालवायचा ना म्हटले, त्याचे ते तुमचे कोण लागता तो? तर मी म्हटलं तो मीच आहे. मग त्यांनी मला मिठी मारली, मला पद्मश्री मिळाली, समजून घ्या, पद्मश्री मिळाली उदाहरणार्थ. तर हे जे आहे ना, हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला एखाद्या माणसाने लहानपणाची ओळख देणं, एखाद्या माणसाने ती गोष्ट सांगणं, आणि हे सगळं तुम्हाला साहित्यातनं घडत असतं. म्हणजे आता बघा, इथं तुम्हाला वेग स्टेजवर वेगवेगळी मंडळी भेटतात. काल श्वेता शिंदे इथं आल्या होत्या, खांडेकर आले होते, वेगवेगळी म्हणतात. खेडेगावातल्या प्रत्येकाला भेटायला मिळतात का हो? पण त्यांना पुस्तकातनं मिळतात ना भेटायला, ग्रंथातनं भेटतात, आणि ती मंडळी मोठी मोठी होतात. मी तुम्हाला माशेलकरांचं एक उदाहरण सांगेन.
तौलनिक भाषा विभागात आपण प्राध्यापक आणि विभाग प्रमुख. सत्तर पेक्षा अधिक ग्रंथांचे लेखन केले. संत साहित्य, आदिवासी साहित्य, विवेकवादी समीक्षा ईश्वरचरणी प्रार्थना.
अशा या जननीला मी वंदन करतो. या कार्य आणि रसिक विद्यार्थी मित्र हो, गेल्या चार दिवसापासून हा ग्रंथ महोत्सव चालू आहे. खरं तर हा साताऱ्याच्या शहराचा हा सर्वांचा मिळून हा आनंद उत्सव आहे. ग्रंथ महोत्सव एखाद्या संस्कृतीचा अविभाज्य भाग व्हावा अशी सुरुवातच, या कल्पनेची सुरुवातच या सातारा शहरातून सुरू झाली आणि ज्याला एक चोवीस वर्षाचा इतिहास आहे. शिवाजीरावांचं योगदान, शंकर सारडांचं योगदान आणि आताच्या सर्व समर्पित कार्यकर्त्यांचं योगदान मी जवळून अनुभवतो आहे. शिरीषरावांनी भाषणातून आपल्या विद्यार्थी आणि शिक्षकांच्या संवेदनशीलतेला हाक दिलेली आहे, साध दिलेली आहे. किती विविधतेनं नटलेलं अशा प्रकारचं संदर्भाचं हे भाषण. आपण भाग्यवान आहोत की साताऱ्याची संस्कृती ही शिवाजी महाराजांच्या काळापासून ते आज तागायत ऐतिहासिक सांस्कृतिक भूमी म्हणून प्रसिद्ध आहे.
साताऱ्याचे अनेक सैनिक सीमेवरती लढत आहेत. सर्वार्थाचा प्रेरक आणि मार्गदर्शक इतिहास या सातारा नगरीच्या मातीतून जन्माला आलेला आहे. आणि आता नवा इतिहास या ग्रंथोत्सवाच्या निमित्तानं आपण सगळ्या निर्माण करत आहात.
दादा बोला. ग्रंथ महोत्सव.
आपल्यापैकी प्रत्येक जण या इतिहासाचे शिल्पकार आहात.
हो, ओके, येतो थोड्या वेळात.
प्रामुख्याने या कार्यक्रमाला शिक्षक आणि विद्यार्थ्याची संख्या मला मोठ्या प्रमाणावर दिसते आहे. ग्रंथाचं महत्त्व मी सांगावं असं मला वाटत नाही, पण ग्रंथ हेच गुरु या मंचाच्या दोन्ही बाजूला, डाव्या आणि उजव्या बाजूच्या पडद्यावरती इतकी ठसठशीत अक्षरामध्ये ग्रंथाचं महत्त्व आणि मूल्य विशद करणारी वाक्य विधानं लिहिलेली आहेत. त्यामुळे डोक्यामध्ये लख्ख प्रकाश पडतो. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये किंवा जगामध्ये श्रीमंत किती माणसं आहेत याच्यावर जगाची, विश्वाची समृद्धी ठरत नाही. तर ग्रंथ लेखक किती आहेत, ग्रंथाची संख्या, ग्रंथ लिहिणाऱ्याची संख्या आणि ग्रंथ वाचणाऱ्यांची संख्या, ग्रंथ प्रकाशित करणाऱ्याची संख्या, ग्रंथाचा अभ्यास करणाऱ्याची संख्या, यावरनं विश्वाचा विश्वाची पातळी ही ठरत असते. मानवतेचं प्रगल्भ रूप ज्या ग्रंथामध्ये दडलेलं आहे ते ग्रंथाचा महोत्सव या ठिकाणी साताऱ्याला आनंद आनंद उत्सवामध्ये साजरा होतो आहे. त्याला निर्णायक महत्त्व आपण देतात, कारण ग्रंथाला देश माहिती नाही, ग्रंथाला जात माहिती नाही, ग्रंथाला धर्म माहीत नाही. धर्मातीत आणि जातीतीत आणि देशाच्या पलीकडली ग्रंथ रचना, ज्ञानाला महत्त्व, ज्ञानाची पेरणी आपण सगळे करत आहात या ग्रंथ महोत्सवाच्या निमित्तानं. सगळ्यात पेरणी ज्ञानाची पेरणी श्रेष्ठ आहे, कारण शिकवण ग्रंथ देतात. सत्याची शिकवण भरलेलं ताट समोर आहे. पंच पक्वानाचं ताट समोर असताना मी अन्न घेणार नाही, अन्यायाचा प्रतिकार केल्याशिवाय मी सत्याग्रह सोडणार नाही असं म्हणणारा गांधी, गांधीतलं महात्म्य पण या ग्रंथाच्या संबंध सेवेतून आणि आकलनातून आणि संबंध ज्ञानातूनच पुढे आलेलं आहे. महात्मा फुल्यातला महात्मा फुले सार्वजनिक सत्यधर्म पुस्तकामध्ये दिसतो. ते पुस्तक म्हणजे ग्रंथ आहे. महात्म्याला महात्मा बनवणारे सुद्धा ग्रंथ असतात.
कानडी साहित्यामधले वचनं, बसवेश्वराची वचनं ही संबंध कानडीचा भाषा ओलांडून मराठीमध्ये आज अवतरलेली आहे. काही को कैलास म्हणणारा बसवेश्वर, हे ग्रंथातूनच सत्य कळतं. कष्टामध्ये, प्रयत्नामध्ये, श्रमामध्येच स्वर्ग असतो. स्वर्ग दुसरीकडे कुठे आकाशात नसतो. स्वर्ग याच पृथ्वीवर आहे. आणि म्हणून फुकट खाण्याची सवय लावणं बरोबर नाही. हे लहानपणापासून मुलांना शिकवायचं असेल तर बसवेश्वर आदर्श आहे. बसवेश्वरातला महात्मा, गांधीतला महात्मा आणि महात्मा फुल्यामधला महात्मा हे वेगवेगळ्या काळातले महात्मे पण आहेत. पण महात्म्याचं भरण पोषण कोणी केलं तर ग्रंथालयाने केलं, ग्रंथालयाने केलं. त्यांनी वचन साहित्य लिहिलं म्हणून महात्मा बसवेश्वर महात्मा झाला. गांधींनी हरिजन सेवक संघ काढला. गांधींनी माय झालेला महात्मा महात्मा फुले तो ग्रंथातूनच जन्माला आला. आकाशातून पडलेले नाही कोणताही महात्मा. पृथ्वीवरच्या संबंध परंपरातून, या संबंध वास्तवातून माणसं वाचली, परिस्थिती वाचली, सामाजिक राजकीय स्थिती वाचली, ग्रंथालयातली पुस्तकं वाचली, त्यातून हे सर्व महात्मा लोक जन्माला आलेले आहेत. महापुरुष त्याच्यातूनच जन्माला आले. एकही महापुरुष बिना पुस्तकाचा जन्माला आलेला नाही. ते लिहिली, दोन अडीचशे कथा लिहिल्या, दोन अडीचशे गाणी लिहिली, लेनिनग्राडचा पोवाडा गायला. या सातारा जिल्ह्यातला, या सांगली वाटेच्या संबंध वाटेगावचा माणूस, अशिक्षित माणूस, मुंबईचा प्रवास, वाटेगाव ते मुंबई हा प्रवास ज्ञानात्मक प्रवास झाला. आणि हा माणूस रशियाला जाऊन आला. रशियामध्ये गायला तो शिवाजी महाराजाचा पोवाडा. ज्या जाती व्यवस्थेनं त्यांना दलित ठरवलं, भाकरी नाकारली, ज्ञान नाकारलं, सिनेमाच्या पाट्या रंगवताना तिथली अक्षरं लिहून लिहून तो मोठा झाला. तेहतीस कादंबऱ्या जन्माला आल्या. फकीरासारखी कादंबरी, आवडीसारखी कादंबरी, काय तर माळावरचं माकडासारखं असं काहीतरी अनेक कादंबऱ्या लिहिल्या. प्रसिद्ध वा अशा प्रकारचा वाङ्मय लिहिणारा माणूस. दोस्तोस्की रशियाचा तुमचा गॉर्की, आई लिहिणारा गॉर्की. परदेशी लेखक आपल्याला वावडं नाही. परदेशातली आई, इंग्लंड अमेरिकेची आई, रशियातली आई आणि भारतातली आई, आईमध्ये काय फरक आहे? आईला देश नसतो, आईला धर्म नसतो, मातृत्वाला धर्म, देश आणि जात काहीच नसतं. संबंध वाचकांनी त्याची नोंद घ्यायची नाही, संस्था चालक नोंद घेतात थोडीफार, पण त्याच्या हातात काही नाही. मायबाप सरकारनं आता वाचन संस्कृतीला महत्व दिलं.
मी सरकारबद्दल चांगलं सहसा बोलत नाही, पण आज मी बोलण्यासारखे दोन विषय आहेत. पंधरा ऑक्टोबरचा मला वाटतं वाचन दिवस आहे काहीतरी, वाचन प्रेरणा दिवस अब्दुल कलामांच्या नावानं तो इथे साजरा केला जातो. ती अत्यंत अभिनंदनीय गोष्ट आहे. आत्ता दोन तीन दिवसापूर्वी एक एक दिवस साजरा झाला, वाचन प्रकल्प प्रतिज्ञा महाराष्ट्राची, असं काहीतरी कल्पना, एक नवीन महाराष्ट्राचा सरकारचा तो निर्णय आहे, तो निर्णय राबवला जातोय. सरकार अत्यंत सुसंस्कृत झालेलं आहे. निदान या कार्यक्रमापुरतं एवढं मानायला मी तयार आहे. आता सरकारची भाषा, पुढाऱ्यांची भाषा शिव्यामध्ये आता राहणार नाही अशी मी अपेक्षा करतो. आता अभिजात भाषा मराठीला मिळाला, दर्जा मिळाला. निदान पुढाऱ्याने तरी आपली भाषेचा दर्जा सांभाळला, सभ्यता सांभाळली तर मराठीला फार मोठं आपल्याला कौतुक करण्यासारखं होईल. मराठीचा अभिमान, ज्ञानेश्वराची मराठी, तुकारामाची मराठी, तुमच्या फादर स्टीफनची मराठी, अशा अनेक आगरकर आंबेडकरांची मराठी आणि तुम्हा आम्हा सर्वांची मराठी, बारा तेरा कोटी लोकांची जनतेची मराठी, ही मराठी ग्रंथरूपानं आज आपल्या संबंध त्या लायब्ररीमध्ये जिवंत आहे. एका चहाची किंमत सुद्धा आपण महिन्याला त्याला देत नाही. आणि त्यांच्याकडून अपेक्षा अशी करणार की महाराष्ट्राची संस्कृती त्यांनी जपावी, मराठी पुस्तकाचं जतन करावं. लाच न घेता तपासणी करणारी माणसं आहेत का? ब वर्गचं अ वर्ग, क वर्गचं ब वर्ग, ही वर्गवारी संबंध निर्माण होते जी झालेली आहे ती आता बरेच वर्ष बंद झाली असं मला कळालं. ग्रंथालयाचा गळा घोटण्याचं काम एकीकडून सरकार मार्फत केलं जात आहे. ही बाब अत्यंत अशोभनीय आहे. मला ती या मंचावरनं मांडलीच पाहिजे. तुमचा फायदा, शिक्षकांचा फायदा, विद्यार्थ्याचा फायदा, समीक्षकाचा फायदा, लेखकाचा फायदा जरूर आहे, पण यामध्ये फक्त ग्रंथ ग्रंथालय कर्मचारी उपाशी कसा हा प्रश्न शिल्लक राहतो. आणि म्हणून संशोधनाची परंपरा निर्माण करणारं ग्रंथालय, आज मोबाईलचं आक्रमण झालं, टीव्ही संस्कृतीचं आक्रमण या संबंध वाचन संस्कृतीवर झालेलं आहे. ग्रंथालय ओस पडत चाललेली आहे. वीस पंचवीस ग्रंथालयातले वाचक सुद्धा येत नाहीत. अशा अवस्थेमध्ये ग्रंथालय चळवळ ही कशी उभी आपण तुमच्याकडे अजून जिवंत ठेवली आहे तुम्ही, ही अत्यंत तारेवरची कसरत आहे. ही दुट्टप्पी भूमिका समाजानं सोडली पाहिजे. सरकार इमानदारीनं काम करू लागले, आता समाजाने इमानदारी स्वीकारली पाहिजे. लेखकाला प्रेरणा देणारा ग्रंथ महोत्सव आहे. ग्रंथ लेखकाला प्रेरणा देतात, शिकवतात, नवीन लिहायला शिकवतात, विचार करायला शिकवतात.